नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज गुरुवार, चुकवू नये असं काही हे घेऊन मी आपल्या भेटीला आलेली आहे. आजचा एपिसोड खूप छान आहे, म्हणजे प्रत्येकच चांगला असतो, पण आजचा एपिसोड ज्यांना थाई, कॉन्टिनेंटल म्हणजे दोघांच्याही दृष्टीने छान आहे असं म्हणून मी म्हटलं छान आहे, की ज्यांना थाई, कॉन्टिनेंटल, इटालियन, चायनीज हेच फूड आवडतं आणि इंडियन फूड ज्यांना डाऊन मार्केट वाटतं त्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा असा आजचा एपिसोड आहे. आणि ज्यांना भारतीय अन्नाचं पोषण, पोषक तत्व त्यातली आणि भारतीय अन्नच आवडतं त्यांची कॉलर ताठ करणारा आजचा एपिसोड आहे. म्हणून दोन्ही अर्थाने मी त्याला छान म्हटलं. जास्त कोडी घालत नाही. झालंय असं की ज्या रेस अमेरिकेत रेसेशनचे वारे सध्या व्हायला लागलेले आहेत त्या अमेरिकेतल्या एका अत्यंत इन्फ्लुएन्शियल अशा फूड ब्लॉगरनी एक ब्लॉग लिहिला आणि त्यात त्यांनी असं म्हटलं की फक्त तीस डॉलर्समध्ये मी डाळ भात, बैंगन भरता आणि डोसे असं जेवण अख्ख्या फॅमिलीसाठी घेऊ शकलो आणि ते अतिशय पोषक आणि चविष्ट आहे. आणि मग डाळ भात कसा पोषक आहे हे ज्याच्याबद्दल त्यांनी विस्ताराने लिहिलं. ते हे केल्यावर सगळ्या अमेरिकेचं लक्ष त्या डाळ भाताकडे वेधलं गेलंय आणि इंडियन फूडकडे. आणि त्याच्यावर आता तिथे रिपोर्ट्स प्रसिद्ध होत आहेत की डाळ भात ह्याचं पोषण व्हॅल्यू काय आहे आणि तो किती पोषण पोषक आहे. म्हणजे नुसता डाळ भात खाल्ला तरी शरीराला, डाळ भात तूप, वरण भात तूप, आपलं जे लाडकं अन्न आहे ते, तरी शरीराला आवश्यक ते पोषण कसं मिळू शकतं याच्यावर आता तिथे संशोधन करून अहवाल प्रसिद्ध होत आहेत. ही अर्थातच आपली कॉलर ताठ करणारी गोष्ट आहे आणि म्हणून ती बातमी पहिल्यांदा घेतली, पण ही एकमेव नाही. दुसरी बातमी जी पाश्चात्य देशातूनच आली आहे ती अशी आहे की आपला जो गार्लिक बटर गार्लिक नान आहे तो जगातला सर्वोत्तम ब्रेड आहे असा निर्वाळा कोणी दिला आहे तर टेस्ट ॲटलास नावाचा एक फोरम आहे, मंच आहे, जे जगभरातल्या अन्नाचं रेटिंग करत असतात की कोणतं अन्न कसं आहे, त्याचं पोषण व्हॅल्यू किती आहे वगैरे वगैरे. तर त्यांनी असं म्हटलंय की बटर गार्लिक नान हा जगातला सर्वोत्तम ब्रेड आहे. आणि एवढंच नाही तर अमृतसरी कुलचा किंवा कुलचा, नान, रोटी, परोठे हे सुद्धा पोषणाच्या दृष्टीने अत्यंत उत्तम अन्न आहे, पोषण आणि चव या दोन्ही दृष्टीने.
हाही भारताच्या किंवा भारताच्या खाद्यसंस्कृतीचा दुसरा गौरव आहे आणि म्हणून आपणही आपल्या ह्याच्याबद्दल अभिमान बाळगला पाहिजे. Italian, Thai Thai Chinese, continental खायला हरकत नाही, पण आपल्या अन्नाबाबत डाऊन मार्केट येते अशी भावना तरी नसावी, नाही का? कारण आता तर जगात आपली कॉलर ताट झाली आहे आपल्या अन्नामुळे. मला असं वाटतं की आता ह्याच्या पुढे तसं कोणी करणार नाही. आपण आपली कॉलर ताट करून घेऊया. धन्यवाद. इथेच थांबते. आता भेटूया येत्या शनिवारी.